एका बिळामध्ये एक उंदीर राहत असे. एका मांजरीला या उंदराच्या अस्तित्वाबद्दल कळलं, त्यामुळे ती सतत त्याच्या मागावर असे. उंदीर बिचारा कसा तरी जीव वाचवून आपल्या बिळामध्ये शिरत असे. उंदीर मांजराचा हा खेळ नित्याचा, पण हा उंदीर फारच घाबरट होता. एक दिवस आपल्या बिळातून तो दबक्या पावलांनी बाहेर पडू लागला. त्याने आजूबाजूला पाहिलं, तिथेच थोड्या अंतरावर एका झाडाखाली एक साधू तपश्चर्या करताना त्याला दिसले. मांजर आजूबाजूला नाही हे त्यांनी पाहिलं आणि पटकन संधी साधून तो त्या साधूपाशी गेला आणि त्याने त्या साधूला विनंती केली, महाराज, एक मांजर माझ्या पाठीमागे लागली आहे, मला काहीही करून अभय द्या, माझं तिच्यापासून रक्षण करा, माझा जीव धोक्यात आहे. साधू म्हणाला, तुझं रक्षण तूच करू शकतोस. उंदराला काही हे उत्तर आवडलं नाही. तो म्हणाला, अहो तुम्ही इतके मोठे साधू महाराज, तुम्हाला केवढ्या सिद्धी प्राप्त आहेत, तुम्ही तुम्ही मला तुम्ही मला मांजर बनवा, म्हणजे कसं ती मांजर माझ्या वाट्याला येणार नाही. साधू काही बोलायला जाणार तेवढ्यात उंदीर म्हणाला, ऐका ना, एवढी माझी विनंती मान्य करा. साधूने आपल्या सिद्धीचा उपयोग करून त्या उंदराला एका क्षणात मांजर बनवलं. मांजर रूपी असणारा हा उंदीर आता निर्धास्तपणे फिरू लागला. दोन दिवस बरे गेले. तिसऱ्या दिवशी या मांजराच्या समोर एक कुत्रा आला. या कुत्र्याला पाहून जीव मुठीत धरून हे मांजर पळत सुटलं आणि साधू महाराजांपाशी आलं. साधूला ते मांजर म्हणालं की तुम्ही मला कुत्रा बनवा, म्हणजे हे बाकीचे कुत्रे मला त्रास देणार नाहीत, कारण मी त्यांच्या तोडीचा होईन. साधू हसला आणि त्याने मांजराचा कुत्रा बनवला. आता हा कुत्रा ताठ मानेनं फिरू लागला. काही दिवसातच या कुत्र्यासमोर अचानक एक वाघ आला. या वाघाला पाहताच कुत्रा इतका घाबरला आणि जे पळत सुटला तो थेट साधूच्या पायापाशीच आला. साधूला जे कळायचं ते कळलं. त्याने कुत्र्याचा वाघ बनवला. आता हा वाघरूपी उंदीर निवांतपणे फिरू लागला. आता कसली भीती असं त्याला वाटू लागलं. हा विचार करत असतानाच त्याच्या समोर दुसरा एक वाघ आणि सिंह यांची झुंज सुरू झाली. आता सिंह म्हणजे जंगलचा राजा. हा सिंह त्या दुसऱ्या वाघावर भारी पडला आणि आपणच जंगलचे राजे आहोत हे त्या सिंहाने सिद्ध केलं. वाघाने ते दृश्य पाहिलं आणि शांतपणे तो साधूपाशी गेला आणि साधूला म्हणाला की तुम्ही मला आता सिंह बनवा.
साधूने विनंती मान्य केली. वाघाचा सिंह झाला. सिंह म्हणजे तर जंगलचा राजा, आता त्याला कसली भीती? खरोखरीच काही दिवस खूपच मजेत गेले. एक दिवस हा सिंहरूपी उंदीर आराम करत होता. तो झोपेतून जागा झाला आणि त्याच्या लक्षात आलं की आपण जाळ्यात अडकलो आहोत. आता काय करायचं? आजूबाजूला साधूसुद्धा नव्हता आणि पळायला काही संधीच नव्हती. त्याने मनोमन साधूची प्रार्थना केली. साधूने प्रार्थना ऐकली आणि त्याने पुन्हा त्याचा उंदीर केला. आता उंदीर झाल्यामुळे जाळ्यातून सहज पळणं त्याला शक्य झालं आणि धावत धावत तो साधूपाशी आला. त्याला कळत नव्हतं की आपल्या आयुष्यात नेमकं असं का होतंय. तो प्रचंड घाबरला. उंदीर साधूला म्हणाला की माझ्यासोबत नक्की काय होतंय, असं का झालं? साधू म्हणाला, अरे बाबा, तू सिंह असतास तर तू त्या जाळ्यातून पळू शकला नसतास. उंदीर झालास म्हणून तुला तिथून सहज पळणं शक्य झालं. आता तर तू वाचलायस, का घाबरतोयस? नाही नाही, आता मी परत उंदीर झालोय, ती मांजर पुन्हा माझ्या मागे लागेल, मी काय करू? साधू म्हणाला, तू काय करायचंस हे तू जेव्हा मला पहिल्यांदा भेटला होतास तेव्हाच मी तुला सांगितलंय. उंदीर म्हणाला, काय? साधू म्हणाला, तू तुझं रक्षण स्वतःच करू शकतोस. उंदीर म्हणाला, अहो पण कसं? साधू म्हणाला, अरे तुला कुठलीही रूपं मी दिली तरी देखील तुझ्यावरचं संकट टळलं का? नाही ना, कारण तू केवळ भीत राहिलास. भीतीने तुझी पाठ सोडली नाही, त्यामुळे संकटांनीही तुझी पाठ सोडली नाही. रूप कुठलंही दिलं आणि जर हृदय भित्र असेल तर काहीही उपयोग नाही, आणि रूप कुठलंही दिलं तरीही संकट टाळता येत नाहीत. हा, या संकटाचा धैर्याने सामना करता येऊ शकतो आणि तो तूच करू शकतोस, म्हणून म्हटलं की तुझं रक्षण तू स्वतः करू शकतोस. उंदराला आपली चूक उमगली. आता मांजरीला भिण्याऐवजी तिच्यापासून स्वतःचा जीव कसा वाचवता येईल, स्वतःचं रक्षण कसं करता येईल आणि तिचा सामना कसा करता येईल याचा विचार तो करू लागला. आता हा उंदीर अडचणींचा विचार करण्याऐवजी उपायांचा विचार करू लागला. रूप माणसाचं जरी असलं तरी देखील संकटं आहेतच, भीती देखील आहेच. जगण्यासाठी थोडी भीती आवश्यक असते. अतिभीतीने माणूस प्रगती करू शकत नाही. सतत भीत राहिलं तर भीतीसुद्धा आपला पिच्छा पुरवते. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणतात ते उगच नाही. भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण आपल्या परीनं तिचा सामना करणंही आवश्यक आहे. सोपं नाही, पण अशक्यही नाही. Positivity with Varun Bhagwat.